खायलाच भरली. या पेप्सीच्या बाटल्या माझ्या आहेत, बाकी हो खायला तो सगळा किशोरीचा आपली. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. सकाळची लवकर उठायचा होता, ते एकदम लेट उठल्या आणि ईशा आता मी जायला निघता. बरीच कामं आहेत, तासा कामं आज ती करून घ्यायची आहेत मला सगळी. दोन ठिकाणी जायचा, सॉरी, तीन ठिकाणी जायचा, दोन ठिकाणी दवाखान्यात जायचा आणि एक ठिकाणी आपल्याला मक्षा सांगितल्या. आता सांगला तर मग आई लगेच काही ना काही बोलत राहील, त्याच्या मुला मक्षा सांगेन. चला तर पहिली ईशा मी कामा करता आणि जायला, सॉरी, चहा पिऊन जिताना लगे ईशा जायला निघता. तर गाईज या मस्त चहा प्याव, निमच्या घेतल्या त्यासाठी.
मी खाली दोन किती कर त्या
इकडे बघा मस्त भांडतात,
मी नको फेकू नको इथे कवा खात्या.
गोल्या नोल्या भांडतात. ते गेल्या वर्षाच्या गोल्या कोण खातात?
ही तर नको होतं फेकू.
बदली करून देतात डॉक्टर गोल्या, म्हणून त्या गोल्या नाही खायच्या. कसं असतं, डॉक्टर सांगतील तसा करायचा, आपला आपण ना चालवायचा.
मी नाही कर
नको ते गोल्या भारीवाल्या गोल्या
हा
माझ्या नाही.
आलेल्या ना माझ्या गोल्या दोन पिशव्या भरल्या आहेत.
हा, सांगू नको कोणला, तो त्रास तुला होतो, तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. जरा खोकला झाला का तुला वाटला झलो मी चांगली, लगेच सगळं टाकून दितं. हा 5000 खपती म्हणून दवाखान्यात जाच नाही, ते माझी का चुकी नाही का? का
असं 5-5 हजार किती वेळा का बुवा आज 7-8 महिने झाले कमी पैसे कापले.
मग तवा गोल्या खायच्या ना,
हा
डॉक्टर सांगता तोपर्यंत.
2-2.5 लाख रुपये गेले ना.
मग चांगली गोष्ट आहे ना,
हा दवाखान्यात ना
सांगू नको कोणाला, मला सांगलेलं.
एवढा आता किती तिथं ते कपडे करले का त्या दोरीलाच लावून ठेवायचं.
समजा नको टाकू, लागतील तेवढंच घे.
हा नाही लागती नाही.
हा हे बघा, ते गेल्या वर्षी चिमटत अजून ठेवल्या ना आम्ही सांभाळून, बरं जात.
हे एक दोन आणखी असतील हे न
कारण हे आवरेन वाहणार पण नाही.
अजून आणायला लागतील. हे नाचतील ना आई बोलता.
अजून असतील नाही ना काय असतील चिमटे मी कवा बघा तो जास्ती जमतो ना.
चारवा डेवा असतो ना
हा
इकडून तिकडं होऊन आता पडलं. चारवा देवा बी असतात म्हणजे जरी होत समजा कपड्यावर.
ठेवू दिशे.
बघा गेल्या वर्षीच्या छत्र्या आहेत. हा अरे वा वा, अजून नवीन आहेत बघा, एकदम टकाटक मध्ये आहे.
अरे बरेच छत्र्या आहे, छत्र्या आणण्याची काही गरज नाही आपल्याला.
हा ही खोल खोल खोल.
ठीक आहे.
हा ही बघा, ही पण मस्त चांगलीच आहे. गेल्या वर्षी आम्ही सगळं एकदम सांभाळून ठेवतो व्यवस्थित. चला आता अजून एक दाखव, नवीच आहे.
ही पण आहे बघ नवीन.
काम झाला का लगेच ठेवायच्या.
ही बघा, ही पण मस्त आहे.
नवीच आहे.
ही आता धुवून जण वर्षा. हा, धुवून जण. क्या बात आहे, दिसते.
दिसू दे.
लय भारी दिसते रे, चिकनी दिसते आली.
रे.
कुठली पावडर लावतोय?
तू कोणता लावतो? तूच लावतो.
कुठला?
तू कोणता लावतो?
मी खाकी पावडर लावता.
मी पण तोच लावतो.
तू पॉन्ड्स लावत असेल.
हो.
बघा कवरा पाणी पडतं. वा, लय भारी. इकडं बघा, सगळा भरला माझा. ट्रॉफिक बघा कवरी लागली, फार आउट साईडून गाड्या घेतल्या. मिनी बघा कुठल्या रस्त्यांच्या टाकली, आपले मुरबाच्या रोडमधून गाडी टाकली मिनी डायरेक्ट. इथं झाड बघा कसा कोसळली बाई, पाण्याची खाली आली, चिचाचा झाड आहे ह्यो. चांगलं काटे असतील याला. चला आता आपला असते असते. या बघा, अर्धा तास झाला इथं बसून बसल्यावर आम्ही. पण एक पण गाडी हल्ली हल्ली रे बाबा हल्ली. आता जरा बरा वाटला. चल बाबा चल, असती असती चल. इकडं बघा, चला चला. तर गाईज पोहोचलो आपले कस्तुरी प्लाझामध्ये. तर आता इथं आईला उतरताना लगेच घेऊन जाता दवाखान्यामध्ये ना, सोनोग्राफी ही आज काढून दिला. का पोटात दुखतं ते आता बघायचं आहे. टाइम बघा किती झालं, 11 वाजले, निघले तो 9:30 वाजता. टाइम बघा किती झाला, ट्रॅफिकच्या मुळे टाइम लागला. चला आता, उतार उतार मला छत्री.
जीवा छत्री.
हा चल चल चला. हे बघा कस्तुरी प्लाझा. चला आता. चला तर काही इथला काम तर झाला नाही, कारण की इथं सोनोग्राफी तर जामच आहेत. मी हैराण झालो येऊन बघून बघून ना फिरून फिरून, कितीतरी आहेत मलाच आठवण नाही. तर आता तिथे गेलतो तर त्याही सगळा उपाशा पोटी आहे. तर आई आली मस्त नाश्ता करून, त्यामुळं आईला काही घेतली नाही. त्याही सांगला उद्या ना तर परवा या. मी नाही सांगला बरं मी सोमवारी येईन, कारण की आपला धंदा असतो त्याच्यामुळं आपल्याला यायला जमत नाही. तर मी एकदा धंद्यावर आलो तर मग हिला आणायला कोण नाही, त्याच्यामुळं ना इकडे इकडे ती येणारच नाही कोणचे बरोबर, ते आता मला तर माहीतच आहे. त्याच्यामुळं मी तिथं गांगारलो तर दुसरा काय आहे. आवड्या सोनोग्राफी आधी तर हैराण झालो बघून, यांच्या घुसलो का ते त्यांच्या घुसलो का येन, समोरासमोर समोरासमोर कशा आहे. चला आता बसल्या गाडीन तर जायला निघता.
पण सोनोग्राफी अशी खाऊन बाबू खाल्यावर करता म्हणजे कशी एक माहिती सोनोग्राफी.
तिने सांगायला पाहिजे होता त्या डॉक्टरनी तर खाऊ नको.
डॉक्टरनी तेव्हा सांगायला नको का?
मग
का बाबा खाऊन नाही का उपाशा पोटी.
उपाशा पोटी.
आता असे दोन तीन वेळा आपण करले ना.
हा, खाऊन डायरेक्ट.
मग आता मी नाश्ता नसता केला ना मग.
चल जाऊ दे, चला जायला निघता आता.
चला तर काही या जेवायला या. बघा मस्त जेवायला आजचा त्या साईडला आंबा केक कपलेला मस्त, त्याचा लोणचा बनवलेला. या साईडला आज काय बटाट्याची भाजी आहे. आज उपवास ना गुरुवार त्याच्या मुला. या जेवायला या. टाइम बघा किती झाले, 12:15 वाजलं. तर आता यो जेवताव ना लगेच जायला निघताव. नाही नाही नको तूच का. मस्त जेवून झालेला. तर आता मी चाललो किशोरीला घेऊन दवाखान्यात चाललो, तर तिला पण दवाखान्यात घेऊन येता. आता निघल्या 12:30 तर वाजल्या, 12:30 वाजता ताई बोलवलेला, 12:30 तर इथंच वाजले, मागं पुढं होता आता. तर ईशा आता जायला निघता. ही बघा किशोर पण मस्त तयार झाले. चला आता या बघा पावसा पाणी ना भरला तर पाणी भरायला चालू झालं अख्खे लोटान. या बघा यांची नाले सफाई बघा एक नंबर झालेली आहे. नाल्यांच्या पाणीच निघलं नाही, सगळा पाणी रोडलाच, सगळीकडे तसाच झाले. अर्धा अर्धा पाणी भरलेला, अजून जरा पार लागत ना पार पर्यंत. चला अरे भिजायला लागले, अरे छत्री माहेर अंग विसरलो रे मी.
या ना, आम्ही भिजायला लागलो.
ये इकडे ये ना, चला यो बघा बाबो बाबो इकडे पण त्या चालले, त्या हँडवर करून दे.
बघू होतो तोच होता नक्की.
तोच आहे, तोच आहे, चल चला पाण्याची असते असते नीट पाय टाका.
इथं खूप खड्डा जास्ती आहे.
हा तर गाईज आम्ही आता दवाखान्याच्या आल्या, म्हणजे दवाखान्याच्या निघलो डायरेक्ट आपल्या डिमांडमध्ये आल्या. हिला थोडाफार खायला यायचा, तो खायला यायला इथं मी घेऊन आल्या हिला. ही बघा हिला आता क पट्ट त्या आता मला माहित नाही, हिला क पटन तिला सांगितलं बाबा तुला ज्या पटन त्या घे, पटन म्हणजे आवडल त्या घे असं आहे. आता उतारल्या डिमार्ट जवळ चाललो आता आतमध्ये. पाणी तर आज सकाळपासून भरतं, रास पाणी भरला. चला आता
लॉक करा.
लोक कशाला करायची, कोण आहे इथं न्यायला. चला आता आता चाललो आम्ही दोघा जण, बघू आता हिला खायचा ना काही नाही समजत. यो बघा नुसता खायलाच भरले, या पेप्सीच्या बाटल्या माझ्यात, बाकी यो खायला तो सगळा किशोरी आपले. चालले असते असते. चला आता आता लास्ट राहिले, लास्टला आले एकदम सगळा जाम काही बी भरलेला. कसे बघतो बा. यो बघा आवरा काही डिमार्टच्या आणलेला आम्ही, नाही याने किती स्पेशल काहीतरी आणले तुम्हाला दाखवतो आता मी. हे सगळं माझा आहे, हे सब मेरा आहे, हे सब मेरा आहे. कुठे गेली कधी बघ
त्या बाजू वाटली एकच आणली.
दोन आणल्या. या बघा, ही एक जुनी आठवण. त्यासाठी ती गेम आणली खेळायला, टाइमपास एक खेळायला. दोन्ही साईडून दाबाचा, एक इकडून दाबाचा.
सोबत खायला भावना या ना.
<laughs> उलटा पकडला आता.
तर कौशा मी बघता मी उलटा पकडलेला आहे बघा, येईन घालायला. ही जाम जुना, आम्ही असं पहिले भेटायची अशी 20-30 रुपयाला बा मा जत्रान जायचो ना तेव्हा असं आम्ही घेऊन यायचो.
हो सगळं तुला. ये.
पहिले असती मोठी नसायची, तशी मोबाईल सारखी अशी असं आवरे आवरे येईन टाकायचा. मी कौशा येईन घालता वरची येईन ते लबरान उलटी तेव्हा ते बरं उजत का नाही. या चहा ठेवले मस्त, चहा पियाला या. चला आता चाललो दुकानावर. या बघा, जसा आयल्या चहा पिला आणि लगेच निघल्या. चला ये बघा मस्त आंबट. कैसा किलो रे? कैसा किलो? ओके, मच्छी है क्या 500 रुपये किलो बेचने के लिए? हाँ सब निकालो. ये देखो बघा किती सामान भरले बघा ये आतमध्ये. हे आपल्या विक्रमच्या गाड्या आहेत. ये केल्याची आहे. हा हा पटापट काढ.
लगाने का खाली डिक्की निकाल, अभी मच्छी लगाने का है.
चला तर गाईज बघा पोचलो दुकानामध्ये ना, सगळा मावरा लावून झालेला. आवरा जर थोडाफार वाचलेला तो लवलेला. मग ताटा तर जाम दिसतील, पण त्यांनी सगळ्यांना अर्धा अर्धा किलो पाव पाव किलो असा आहे. पण कावरा हा ते बरोबर टाकलेला म्हणून. हे टायगर, हे टायगर, ही बसायची जागा नाही बाबू, असं नाही करता, ही चिटिंग आहे. बघ तुझे पाय माखल्यान, पाय पुसून वरती जरा आता खाऊ पण लक्षात घे, समजला? पाय पुसून ये, खाली उतार, पाय पुसून ये पहिले, पाय पुस. हे बघा आज आमच्या बंटींचं आगमन झालेला. या बंटी या, साहेब या. कधी तुम्ही गुरुवारी येत नाही, आज कसे आले? हा कशा मुलं आज आला त्या लवकर सांग. आज गुरुवार आहे, तू आलास का? हे वर्ष झाला आला नाही, काय गडबड आहे ती सांग लवकर. काही हा आमची मर्जी, प्लॅन चेंज केला आम्ही, लगेच प्लॅन बदली करतो.
दवाखान्यात जाणार होता ना? दवाखान्यात जाणार होता ना? जाऊ का मग घरा? जाऊ, जाऊ घरा.
हा मग चला तर गाईज बघा गोलूसाठी आपल्या वया येत्या, 100 पाणी वया येत्या गृहपाठासाठी. या अर्धा डझनात आणि या एक डझनात, या मोठ्या साईज आहेत, या जरा बारीक साईज आहेत. नाही बघा त्याला खोलला पेन बिन सगळा घेतलेला. तर तिथं किशोरी आले सगळा सामान न्यायासाठी. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.